अंबड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष काकासाहेब कटारे यांच्यासह बाबासाहेब कटारे, चंद्रकांत लाड, नारायण वाघमारे, विष्णू धुळे, रामेश्वर कटारे, हरिभाऊ पिराणे, गणेश पिराणे, मंगेश भिशे, प्रदीप गरड, अंकुश गाडेकर, अरुण खरात, अखिल भाई, आदिलभाई, व्यंकटेश कटारे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातून भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार श्री नारायण कुचे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी उपस्थित मध्ये दीपक शेठ ठाकूर, औदुंबर बागडे, बबन भाऊ बुंदेलखंडे, देवीदास कुचे, प्रदीप पवार, सौरभ कुलकर्णी, पेरोज शेख, कृष्णा पाटील जिगे, सुरेश गुडे, संदीप खरात, विठ्ठल राणा, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, तारिक चाऊस, संजय जाधव, पांडुरंग शिंदे, संजय राठोड, गंगाधर वराडे, नरेश बुंदेलखंडे, नाशिर बागवान इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालना जिल्हा संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.